श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला सांगणार आहे, जर तुम्हाला इच्छा असेल दत्त महाराजांची सेवा करायची तर मी तुम्हाला अति उच्च कोटीची सेवाचा जो मंत्र आहे तो मी सांगणार आहे. त्याच्याने पण तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. जर तुमच्याने गुरुवार वगैरे धरले जात नसतील, तुमच्याने गुरुवार होत नसेल, उपवास वगैरे होत नसेल 11 गुरुवार, तर तुम्ही ही सेवा नक्की करून बघा. तुम्हाला ही सेवा केल्याने नक्कीच फायदा होईल. ज्यांना नोकरी नसेल त्यांना नोकरी लागेल, ज्यांचे वास्तू नसेल त्यांना वास्तू म्हणजे वास्तूचं स्वप्न पूर्ण होईल. जे काही तुमचं स्वप्न असेल ते नक्कीच पूर्ण होणार. मी तुम्हाला सांगणार आहे दत्त महाराजांची अति उच्च कोटीची सेवा. तर उच्च कोटीची सेवा करण्यासाठी तुम्हाला 31 मार्च ते 10 एप्रिल पर्यंत म्हणजे 11 दिवसात ही सेवा करायची आहे. तर काय करायचं, दत्त बावनी म्हणून एक मंत्र स्तोत्र आहे, ते तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कुठल्याही पण वेळेला 11 वेळेस 11 दिवसपर्यंत हा मंत्र म्हणा. तुमच्या मनातली इच्छा नक्कीच पूर्ण होईल. आणि याच्यासाठी मांसाहार चालत नाही आणि ब्रह्मतत्वाचं पालन करावं लागतं. माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि ही सेवा करा.